नमस्कार सर्वांना, मी स्नेहा भुजबळ. मी भीमाशंकर करंडक कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट केलं होतं आणि माझा रँकसुद्धा आला होता. मी कॉलेजतर्फे गेले होते आणि माननीय आमदार वळसे पाटील सर, हॅलो, आणि माननीय आमदार वळसे पाटील सर कायमच कलागुणांना खूप प्रोत्साहन देतात.
Hello hello six.
आणि मला मंचर हे काय खूप अनोळखी असं नाही, मी इकडचीच आहे आणि मी इकडची स्थायिक असतानाही त्यांनी मला एवढी छान अशी ऑपॉर्च्युनिटी दिली. माझं जे काही आर्ट्स आहे आणि माझ्या ऑल टीमने मला खूप सपोर्ट केला आणि thank you so much each and every person who sit on the stage, thank you so much. आणि सर्व प्रेक्षकांना खूप खूप thank you. तुमचा जो रिस्पॉन्स आहे त्यामुळे सर्व टीमची एनर्जी डबल झालेली आहे आणि आता खूप छान असा वीस मिनिटाचा पॅच होणार आहे. सर्व प्रत्येक जणांनी एन्जॉय करायचा आहे, ओके? आणि तुम्ही मला सपोर्ट करा.